नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? बघा, आज आमच्याकडे पाऊस चालू आहे, चांगलाच पाऊस चालू आहे इकडं.
तर पहिल्याचा एक ब्लॉग शूट केला.
हा.
पहिल्याचा एक ब्लॉग शूट केला तर.
हा, केलं ते. आज चांगलाच पाऊस चालू आहे. रोशन बघा माझं किती काम करतोय. कधी एक काम सांगितलेलं ऐकत नाही, पण आज टॅरिस धुवायचं काम करतोय. सांगितलं तर काम करतो, नाही सांगितलं तर नाही. राहू दे बाळा, मी धुवेन दादा, राहू दे, ते तोडून टाकते.
अरे मैं हूं ना.
तू काय केले? तू तोडून टाकते ना.
नवीन घेऊ, टेन्शन नको घेऊ फक्त.
वायपर तोडून टाकेन, पण नाही ऐकणार. कचरा नको, कचरा अटकन दादा त्याच्यामध्ये. कचरा साईडला घे. किती गरम होत होतं, किती गरम होत होतं. आज थोडस थंड लागतंय. पाऊस चालू आहे, आता तास झालं पाऊस चालू आहे, थोडं थंड वाटतंय जरा. आता एवढं गरम होत होतं. आज दुपारी लवकर कामावून आले तर ते एवढं गरम होत होतं. आता त्याला नको म्हणलं तरी ऐकणार नाही तो. सगळे कपडे घाण केले आता. रोशन, सगळे कपडे घाण झाले रे दादा तुझे.
आता गरम पाण्याने आंघोळ करायचा टाइम झाला. पावसाळ्याचा महिना इंद, 6 महिने गरम पाणी आंघोळ.
कर जा. एवढे घाण कपडे करून ठेवलं. एक काम सांगितलं तर त्याला दुसऱ्याला 17 कामं लावित. कचरा नको टाकू त्या दादा. गोड बोललं तरच काम करीत, गोड नाही बोलल्यावर नाही काम करणार. मग किती वरडू वरडू सांगा त्याला, हे काम करते काम करत, तरी नाही करणार. त्या संग व्यवस्थित राहिलं, गोड बोललं ना तर तो ऐकतो मग. चल, कमी झाला पाऊस, ये आता, चल घरात जरा चहा बनवते.
पावसाळ्याचा महिना आला मला काय.
चल, चहा बनवते रोशन. हा, चल ना, चहा बनवते आता, बस झालं, चल चल रे बाबा. मला मी चप्पल नाही घातली पायात, काय टोचून, चल.
अगं, आपण टॅरेसवर आहे, जमिनीवर नाही.
अरे खिळे बिळे आहेत ना रे बाबा, चल.
हे बघ, तुला शिकवतो.
हा.
दुसऱ्याला कोणाला दाखवायचं असेल ना, असं नाही करायचं कधी पण.
हा हा हा.